मित्रांनो, आपल्या देशात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. यातील एक महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी बैलपोळा हा सण श्रावण महिन्यातील अमावस्येच्या दिवशी साजरा केला जातो. देशभरात विविध नावाने बैलपोळा हा सण साजरा केला जातो. मित्रांनो, बैलपोळा हा सण का साजरा केला जातो, तसेच बैलपोळा या सणाबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. आपला भारत देश हा कृषीप्रधान आहे. आजही ग्रामीण भागातील लोक आपला उदरनिर्वाह शेती करून करतात. आधुनिक तंत्रज्ञानामुळे ट्रॅक्टर आले असले तरी बहुसंख्य गरीब शेतकरी आजही बैलांच्या मदतीने शेती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. आजही बैल शेतकऱ्यांची सेवा करत आहे. शेतीच्या कामाबरोबरच बैलगाडीतून सामानांची, अन्नधान्याची ने-आण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात बैलांचा उपयोग होतो. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत उत्साहाचा असतो. बैलांमुळे शेतकऱ्याला शेतीची कामे करणे अतिशय सोपे होते. त्यामुळे वर्षाचा एकतरी दिवस बैलांची या कष्टदायक कामापासून सुटका व्हावी आणि बैलांनी वर्षभर केलेल्या कामाबद्दल त्यांच्या या कामाविषयी कृतज्ञता व्यक्त केली जावी, यासाठी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. हा दिवस बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा करतात. या दिवशी बैलांची पूजा केली जाते, त्यांची मिरवणूक काढली जाते. ज्यांच्याकडे बैल नाही ते मातीचा बैल बनवून त्याची पूजा करतात. या दिवशी गोड पदार्थ बनवून बैलांना नैवेद्य दाखवलं जातं. बैलांसाठी खास पुरणपोळी, कढी, भजे यासारखे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. पोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना नदी किंवा ओढ्याच्या ठिकाणी नेऊन त्यांची स्वच्छ आंघोळ केली जाते. या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद लावून व तुपाने शेकतात. त्याच्या पाठीवर नक्षीकाम केलेले झूल, सर्वांगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड लावली जाते. डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगराच्या माला घातल्या जातात. नवी वेसण घातली जाते. तसेच गोड पुरणपोळी व अन्नाचा नैवेद्य दाखवतात. शेतकरी बैलांचा साज शृंगार करतात, बैल सजवतात व मिरवणुकीत भाग घेतात. या दिवशी महाराष्ट्रातील खेड्यांमधल्या घराला आंब्यांच्या पानाचे तोरण बांधले जाते. गावातील सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल व ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. महाराष्ट्रात हा सण मोठ्या प्रमाणावर शेतकरी साजरे करतात. महाराष्ट्राबरोबरच मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा या राज्यात देखील शेतकरी बैलपोळा हा सण साजरा करतात.
तेलंगणाच्या उत्तरेकडील भागात बैलपोळा सणाला पुलाला अमावास्या म्हटले जाते, तर काही ठिकाणी बेंदूर असे देखील या सणाला म्हणतात. तर दक्षिणेत या सणाला पोंगल आणि उत्तर व पश्चिम भारतात गोधन असे म्हटले जाते. मित्रांनो, बैलपोळा सणाबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा.